GM news Marathi. Kuchi तालुका कवठेमहांकाळ येथील जाकापूर रस्त्यावरील ब्लुसम प्रायमरी स्कूलमध्ये नूतन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याविषयक समस्यावर सल्ला देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक जागरूक करणे, त्यांच्या समस्या समजून घेऊन त्यावर प्रभावी उपाय शोधणे आणि होमिओपॅथिक उपचार पद्धतीबाबत त्यांना माहिती देणे असे होते. शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांना निरोगी जीवनशैली स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. शिबिराचे आयोजन संस्थेचा अध्यक्ष डॉक्टर नूतन पाटील, सचिव डॉक्टर रामलिंग माळी, मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल पाटील, मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बाजीराव शिंदे आणि डॉक्टर शर्मिला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर आणि आरोग्य तज्ज्ञांनी सहभागी होऊन विद्यार्थ्यांना उपयुक्त सल्ला दिला. विद्यार्थ्यांना पोषणयुक्त आहाराचे महत्त्व समजावून दिले. फळे, भाज्या, प्रथिने आणि दूध यांचा आहारात कसा समावेश करावा हे पटवून दिले. शिबिरामध्ये डॉक्टर पूजा चौगुले, आकांक्षा जगताप, सुनील शिंदे, धनश्री कांबळे, उत्कर्षा जमदाडे, प्रज्ञा कांबळे, मृण्मयी कानडे या तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. त्यांच्या या अनुभवसंपन्न सल्ल्यामुळे विद्यार्थ्यांनी आरोग्य संबंधित मूलभूत गोष्टी शिकून घेतल्या. शिबिरामध्ये शाळेच्या प्राचार्य शिल्पा पाटील, शिक्षक कोमल हत्तीकर, शुभांगी पाटील, दीपाली पाटील, दत्तात्रय शिर्के व इतर शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलने या शिबिराच्या माध्यमातून समाजाप्रती आपले दायित्व यशस्वीपणे पार पाडले. अशा शिबिरांमुळे समाजातील आरोग्यविषयक जागरूकता वाढीस लागते आणि सर्वसामान्यांना दर्जेदार उपचार उपलब्ध होतात. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.